नमस्कार मित्रांनो, मराठी बिग बॉस सीझन पाचची सध्या सर्वत्र जोरदार चर्चा पाहायला मिळत आहे. दरम्यान या घरातील एका स्पर्धकाला बिग बॉस सीझन तीन मधील माजी सदस्य फुल सपोर्ट करताना दिसत आहेत. जय दुधाने, उत्कर्ष शिंदे, विशाल निकम आणि मराठी अभिनेता वैभव घुगे यांनी बिग बॉस सीझन पाच मधील एका स्पर्धकाला फुल पाठिंबा दिला आहे. हा स्पर्धक म्हणजेच बिग बॉस सीझन पाच मधील गोलीगत सूरज चव्हाण आहे. सूरजला बिग बॉसचे माजी स्पर्धक विशाल निकम, जय दुधाने आणि उत्कर्ष शिंदे यांच्याकडून फुल सपोर्ट मिळत आहे. या तिघांनीही त्याच्या संदर्भात पोस्ट लिहिली आहे. यामध्ये विशाल निकम म्हणतोय, आता कसं सूरज म्हणल तसं, S Q R Q Z Q, गोलीगत रूप बघितलं असेल तर मजा आली रे आली. तर उत्कर्ष म्हणतोय, तुम सब उसको डरा सकते हो लेकिन हारा नहीं सकते. तर मराठी अभिनेता वैभव घुगे म्हणतोय की सूरज, तिला तिची जागा दाखव आणि मराठी पण बोलायला शिकव, असं म्हणत या सर्वांनी सूरजला फुल पाठिंबा दिला आहे. तर मित्रांनो, तुम्ही बिग बॉसच्या घरातील कोणत्या स्पर्धकाला पाठिंबा दिला आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.